नमस्कार, मी हेमाली मोहिते. NDTV मराठीवर सकाळी 9:30च्या बातमीपत्रामध्ये सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी आहे पुण्यातून. पुण्यातील मुलगा अमेरिकेत 8 दिवसांपासून बेपत्ता आहे. सिद्धांत पाटील असं त्या मुलाचं नाव आहे. अमेरिकेत ट्रेकिंग दरम्यान तो बेपत्ता झालाय. सिद्धांत एका नदीजवळ गेला होता अशी माहिती मित्रांनी दिलेली आहे. पाटील कुटुंबियांकडून मोदींसह सगळ्या मंत्र्यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. मात्र 8 दिवसानंतरही सिद्धांतचा काहीच ठावठिकाणा लागलेला नाहीये. सिद्धांत पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला गेला होता. मित्रांसोबत अमेरिकेत ट्रेकिंगला गेला असतानाच तो बेपत्ता झालाय. नदीत तोंड धुताना तो घसरून पडल्याची माहिती मित्रांनी दिलेली आहे. दरम्यान सिद्धांतला शोधण्यात दिरंगाई होत असल्याचा आरोप पालकांनी केलाय.
मागच्या बुधवारी तो ग्लेशियर नॅशनल पार्कला फिरायला गेला होता मित्रांसोबत. शनिवारी आम्हाला रविवारी कळलं की त्यात तो पाय घसरून पाण्यात पडला आहे. तो आजपर्यंत सापडलेला नाही आहे. मी मोदीजींना एवढीच विनंती करते की तुम्ही हे प्रकरण हातात घेऊन त्याला शोधायला मदत करा. आज आता 6 दिवस होऊन गेलेत, अजूनपर्यंत माझ्या मुलाचा शोध लागलेला नाही आहे आणि तिथे काय सुरू आहे वगैरे तेवढी अजून इतकं इन डिटेल पण काहीच कळत नाही आहे. तर प्लीज मोदीजी, तुम्ही यात लक्ष घालून माझ्या मुलाला शोधायला आम्हाला मदत करा.
माझा एकुलता एक मुलगा आहे आणि एकुलता मुलगा असल्यावरती काय परिस्थिती निर्माण होते हे त्यांनासुद्धा जाणीव आहे. तर कृपया मोदीजींना मी विनंती करतो की आपण जातीने लक्ष घालावं आणि माझा मुलगा तर लवकरात लवकर सुखरूप मिळावा. पण मी हे करत असताना मी अजून एक रिक्वेस्ट करेल की आपण ते फक्त त्या परिसरामध्ये ज्या ठिकाणी पडला तिथेच फक्त बघतायत, परंतु आजूबाजूने फ्लोमध्ये जर तो आजूबाजूला कुठे गेला असेल झाडाझुडपांमध्ये किंवा आजूबाजूच्या गावांमध्ये गेलेला असेल, त्या गावांमध्ये सुद्धा इन्क्वायरी व्हायला पाहिजे की जेणेकरून काही लोकांनी जर त्याला मदत केली असेल आणि तो कुठे असेल तर त्याला आयडेंटिफाय होत नाही तो कोण कुठून आला काय आला, तर ह्याबद्दलसुद्धा त्यांनी तेवढं सहकार्य करावं एवढी माझी कळकळीची विनंती आहे.
दरम्यान या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, 8 दिवसांपासून सिद्धांत हा अमेरिकेत बेपत्ता आहे. मंत्र्यांना पत्रव्यवहार करण्यात आलेला आहे. अगदी पंतप्रधानांना सुद्धा काही प्रतिसाद त्याच्या पालकांना मिळालेला आहे का मंत्र्यांकडून, प्रशासनाकडून काही?
दुर्दैवाने तसं नाही आहे. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार, विद्यमान केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या सगळ्यांनी या देशाच्या विदेश मंत्र्यांना पत्र लिहिले. पण तिकडनं जो प्रतिसाद आहे तो इतका विचित्र आहे की पाणी थंड आहे, थंड पाण्यामध्ये आम्ही रेस्क्यू ऑपरेशन करू शकत नाही, तुम्हाला जर रेस्क्यू ऑपरेशन करून डेड बॉडी हवी असेल तर तुम्हाला पैसे खर्च करावे लागतील वगैरे अशा पद्धतीचा हा प्रतिसाद आहे. आणि या आई वडिलांची अशी अवस्था आहे की त्यांनी अजूनही आपला मुलगा असेल ही आशा सोडलेली नाही. ते कधी त्र्यंबकेश्वरला जात आहेत, कधी पैठणला जात आहेत, देवाला साकडं घालतायत. आपण कसल्याच पद्धतीचा त्यांना प्रतिसाद मिळत नाही आणि हे फार वाईट आहे. सिद्धांत हा मूळचा जळगावचा आहे.
हायली एज्युकेटेड आहे. तो आपल्या मित्रासोबत 6 जुलैला गेला होता आणि 6 जुलै नंतर आज जवळपास 10 दिवस होत आलेले आहेत, पण त्याचा कुठलाही संदर्भ लागत नाही. असं सांगितलं जातं एवढंच की तो खाली नदीमध्ये चेहरा धुण्यासाठी वाकला होता आणि खाली बर्फ होता, त्यातनं पाय घसरला आणि त्यातनं तो त्या नदीपात्रात पडला. पण तेव्हापासून आतापर्यंत त्याचा कुठलाही सुगावा त्याच्या कुटुंबियांना लागलेला नाहीये. ही फार वाईट गोष्ट आहे की 3-3 मंत्री आजी माजी विदेश मंत्र्यांना पत्र लिहित आहेत, पण आपला मुलगा कुठे आहे, काय आहे, किमान तो जिवंत तरी आहे का, याबद्दलची कुठलीही माहिती पाटील कुटुंबाला मिळत नाही.
अतिशय दुर्दैवी आहे आणि क्लेशकारक आहे.